तुमच्या स्वप्न ऊर्जेचं कृती ऊर्जेत रूपांतर करा आणि कृती ऊर्जेचं यश ऊर्जेत रूपांतर करा. सारं आपसुक होतं, वेगळं काहीच नाही करायचं. मनासाठी जसा म्हणजे शरीरासाठी जसा आहार महत्वाचा आहे तसा मनासाठी सुद्धा आहार महत्वाचा आहे. आहार कुठला? आमची स्वप्न, आमच्या prerana, आमच्या आकांक्षा, आमच्या महत्वाकांक्षा, आमचं ज्ञान, आमचे विचार, ह्या मनाच्या आहाराच्या गोष्टी आहेत. हे सातत्यानं मनाला देत राहिलं पाहिजे, सातत्यानं पुरवत राहिलं पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात हे सातत्यानं सातत्यानं आम्ही हे एकदा ठरवलं की मग आम्हाला पुढं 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 जाता येतं. अडचण आली की आम्ही बाजूला सरतो, संकट आली की आम्ही वाट माघारी फिरवतो. नाही, हे योग्यच नाही. सगळ्यात महत्वाचा विषय आहे, तुमचा दृष्टिकोन सकारात्मक आहे की नकारात्मक? आम्ही नकारात्मक दृष्टिकोनाचा असू तर मध्ये फसणार, पडणार, अपयशीच होणार. पण सकारात्मक दृष्टिकोनाचे असेल तर आम्ही शेवटपर्यंत टिकणार. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. काय काय लोक असतातच तसे, सकारात्मक बोलतच नाहीत हे पट्टे, नकारात्मकच बाहेर. मग तुझा अभ्यास झाला नाही तर अरे ते बघेन ना माझं मी, नाही मग तुला ऐनवेळी टेन्शनच आलं तर मग तू कसं जाणार आहे, मग गाडीच पंक्चर झाली तर अरे तू गप ना भाऊ. हे भयानक असतात असले काय काय. साध्या साध्या गोष्टीचा विचार सांगतोय. आमच्या प्रत्येक गोष्टीत हा सकारात्मक विचार करता मला पुढे गेलं पाहिजे. सकारात्मक. एकदा राजानं दोन कैद्यांना शिक्षा सुनावली फाशीची. फाशीची शिक्षा ऐकल्यावर पहिला कैदी आता रडायलाच लागला, महाराज दया करा, महाराज सोडा. दुसरा फाशीची शिक्षा झालेला कैदी मात्र विचार करत राजाकडे बघत बसला. राजाला काय करणार करणं माहित नाही. राजाने विचारलं, फाशीची शिक्षा सुनावली, तुझ्या चेहऱ्यावर काय फरकच वाटत नाही. ते फाशी विशीचं जाऊ द्या हो, पण माझा एक जागतिक कीर्तीचा प्रयोग चाललाय, त्याचं काय व्हायचं ह्याची काळजी मला लागली. शिक्षा फाशीची झाली आणि ह्याला काळजी ह्याच्या जागतिक प्रयोगाची. राजालाही प्रश्न पडला, असला कसला जागतिक प्रश्न आहे? नाही, मी घोड्याला हवेत उडायचं शिकवतोय, वर्षभरात माझं ते सगळं पूर्णत्वाला जाईल. अडचण फक्त आता तुमच्या शिक्षेमुळे झाली की आता तुम्ही फाशी दिल्यावर ह्या प्रयोगाचं काय व्हायचं? राजालाही आश्चर्य व्हायचं, उडणारा घोडा, घोडा उडू शकतो? नाही, चाललाय माझा प्रयोग. तुम्ही म्हणत असला तर मी तुमच्याही घोड्याला उडायला शिकवू शकतो. राजा म्हटला, हे तर जबरदस्त आहे.
म्हटलं महाराज 1 वर्षाची मुदत द्या, तुमच्या घोड्याला उडायला शिकवतो. आणि राजा म्हटला ह्यात अपयशी ठरला तर फाशीची शिक्षा सुनावलीच आहे महाराज, आणि वेगळं काय होणार आहे माझं. राजा म्हणला ठीक आहे, दिलं तुला 1 वर्ष. मग तिथनं दोघं कैदी बाहेर आले. तसा पहिला कैदी ह्याला म्हटला, तू काय डोकं बिकं, घोडा कधी उडतो का हवेत, काहीतरी काय सांगतोय. तसा दुसरा म्हटला, मलाही माहिती आहे घोडा उडत नाही. अरे मग राजाला तू शब्द दिलायस, हे बघ फार काय होणार नाही, तू आजचं मरण उद्यावर ढकलतोय एवढंच. घोडा काय हवेत उडणार नाही, तू काय तो उडवू शकणार नाही, आत्ता फाशी जायची ती ह्या वर्षभरानंतर जाणार एवढं मला काय वाटत नाही. तसा तो कैदी म्हटलाय, बघ मलाही ते कळतंय, फाशीची शिक्षा सुनावली आज नाही तर उद्या मला जायचंच आहे, पण तरी मी सुटण्याच्या शक्यता निर्माण करतोय. सुटण्याच्या शक्यता निर्माण करतोय. अरे म्हटला उद्याच कोणी काय सांगू शकत नाही, वर्ष आहे आपल्याकडं, या वर्षात काय पण होईल. म्हटला म्हणजे? म्हटला एकतर खरंच घोडा उडेल, ते नाही झालं तर या वर्षात कदाचित घोडाच मरेल, आणि समजा घोडा नाही मेला कदाचित राजाच मरेल, काय घडू शकतं ना. घोडा उडायला लागला, शिक्षा माफ, घोडाच मेला शिक्षा माफ, राजाच मेला विषय संपला. मी फक्त शक्यता निर्माण करतोय. त्या शक्यता निर्माण करणं याला सकारात्मक दृष्टिकोन म्हणायचं. ह्या शक्यता आम्हाला आमच्या आयुष्यात निर्माण करायचं, रडत नाही बसायचं, कुडत नाही बसायचं, शक्यता निर्माण करत राहायचं. हे नाही ते, ते नाही ते, ते नाही ते, तिकडून बघू, इकडून बघू, हे करून बघू, ते करून बघू. ह्या शक्यता जी नकारात्मक असतात ती जागेवर बसून राहतात, काही होणार नाही. तू गप, तू इथंच गप. ज्याला काहीतरी करायचं आहे ना तो सातत्याने शक्यता शोधत राहतो, निर्माण करत राहतो, आली नाही संधी स्वतः निर्माण करून घेतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुमच्यासाठी कुणी वाटा तयार नाही करून ठेवणार.